कौशिका सूर्यप्रकाश कोठे हिच्या वाढदिवसानिमित्त शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोटेज हॉस्पिटल यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना कुमारी कौशिका सूर्यप्रकाश कोठे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाली व ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, प्रभू कोठे, अजय पोन्नम, संतोष सोमा, दयानंद मामड्याल, व्यंकटेश चिलका, नवनीत चिलका, रोहित हंचाटे, संभाजीराव शिंदे प्रशालेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुकस्वार, सूर्यकांत जिंदम, जीवन यादव, लक्ष्मण महाडिक, सदाशिव पवार, रविशंकर कोटा, श्यामप्रसाद गंजी, भीमाशंकर गायकवाड, ऋषी आळंद, वैभव रंपुरे, आदित्य महेंद्रकर, बालकृष्ण इप्पाकायल, गोविंद चिंता, प्रवीण बट्टुल, राम गड्डम, दिनेश देडे, गुरुशांत मोकाशी, प्रमोद मोकाशी, अशोक बनसोडे, तेजस नारायणकर, हिरालाल माकम, सुनील पाचंगे, विनायक खरात, हनुमंत बबलेश्वर, अंबादास पोरणला, अंबादास सोमा, नागनाथ रोमुल, राजू काडगी, नागनाथ आडम, श्रीकांत अडकी, अनिल पोरणला, हनुमंतू सामलेठी, नरेश चिप्प्याल, कोठे परिवारातील सदस्य, चिलका परिवारातील सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले.
Tatyasaheb Kothe Memorial Hospital and Research Centre तसेच Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre तर्फे प्रत्येक दरवर्षी आम्ही अल्प संपन्न बांधवांसाठी येथे मोफत ब्लँकेट वाटपाचा उपक्रम घेत असतो. यंदा वर्षीही आपण सिद्धेश्वर मंदिर येथे आपण हा असा उपक्रम राबवत आहोत आणि यातून एकच आमची भावना आहे की आपण घरात राहतो, या थंडीच्या सीझनमध्ये त्यांना जी उब म्हणजे उबदार आधार आमच्यातर्फे देण्याची आम्ही एक प्रयत्न करतोय आणि छोटासा प्रयत्न करतोय. त्यासाठी ट्रस्टच्या मार्फत इथं उपस्थित सर्व ट्रस्टचे सदस्य व कोठे परिवारावरती प्रेम करणारे आणि कोठे परिवाराचे सदस्य यांचं मी डॉक्टर स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटलतर्फे आभार व्यक्त करतो.